लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे, शिक्षण विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अरुण खंडागळे सर, राज्य संपर्क प्रमुख केशव लोखंडे, जिल्हाध्यक्ष संजय बापू कदम, जिल्हा उपाध्यक्ष राहुल मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत व तालुका अध्यक्ष नवनाथभाऊ साठे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. माळशिरस तालुक्याचे तालुका अध्यक्ष नवनाथभाऊ साठे ते पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, पंचायत समिती किंवा रेशन पुरवठा विभागाचे विषय असो किंवा इतर काही विषय असो, प्रत्येक ठिकाणी ते कार्यकर्त्यांना मदतीसाठी उभे असतात. म्हणून आज त्यांच्या नेतृत्वाखाली सक्रिय झालेले आहेत. त्यांच्या निवडीमुळं अकलूज शहर परिसरामध्ये, तालुक्यामध्ये युवा वर्गात उत्साह व चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी तालुका युवक अध्यक्षपदी खंडाळे गावचे नागेश खंडागळे, फादर बॉडीचे तालुका उपाध्यक्ष दादासाहेब साठे, तालुका युवक उपाध्यक्ष दत्तात्रय खंडागळे, शंकरनगर शहर अध्यक्षपदी शहाजी आगाडेसह आदी निवडी करण्यात आल्या.
आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली किंवा पुढील दिशा कशी असेल?
आज लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांच्या आदेशानुसार माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय नवाभाऊ साठे यांनी जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयजी कदम साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेल्या या कार्यकर्ता मीटिंगमध्ये नवनिर्वाचित कार्यकर्त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. नुकताच एका मारुती अवघडे नावाच्या युवक अध्यक्षाने या ठिकाणी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदी निर्वाचित तालुका युवक अध्यक्षपदी नागेश मारुती खंडागळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर युवक उपाध्यक्षपदी दत्तात्रय सुरेश खंडागळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शंकरनगर शाखा अध्यक्षपदी शहाजी माणिक आगाडे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि दादासाहेब जगन्नाथ साठे यांची माळशिरस तालुक्याच्या आदर बॉडीमध्ये उपाध्यक्षपदी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. या सर्व नवनिर्वाचित कार्यकर्त्यांचं लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करून त्यांना पुढील कार्यास या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. लहुजी शक्ती सेनेच्या लवकरच माळशिरस तालुक्यामध्ये 51 शाखा उघडण्याचं या ठिकाणी नियोजन तालुका अध्यक्ष आदरणीय नावभाऊ साठे यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.